आज आपण खानदेशामध्ये नागपंचमीच्या दिवशी बनवला जाणारा अगदी पारंपरिक रेसिपी अशी बघणार आहोत. तर आज आपण अगदी परफेक्ट असे कानोले, अगदी मऊसूत, तोंडात टाकते विरघळतील एवढे छान मऊसूत कानोले आणि त्यासोबत आज आपण तांदूळाची खीरची रेसिपी बघणार आहोत. अगदी आवर्जून बनवला जातो खानदेशामध्ये नागपंचमीच्या दिवशी एक तर गव्हाची खीर किंवा तांदूळाची खीर आणि त्यासोबत अगदी मऊसूत असे कानोले. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कानोले बनवण्यासाठी लागणारं सर्वप्रथम आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी परात घेतली. परातीमध्ये आपल्याला कितपत आता कानोले बनवायचे त्यानुसार आपलं रेग्युलर नेहमीचं गव्हाचं पीठ घेऊन घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ हे घालणार आहोत. अगदी जास्तीचं देखील आपण घालणार आहोत. अगदी थोडंसं नॉर्मल असं मीठ हे घालून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच आपण याची मऊसूत अशी नेहमी पोळींसाठी कणिक लागते अगदी तशीच आपण आता कणिक ही मळून घेणार आहोत. जर तुम्हाला थोडेसे तेलकट वगैरे खात असाल जास्तीचं, थोडंसं तेल घालून याला व्यवस्थित मिक्स करून वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आपण कणिक ही मळून घ्यायची. अशा पद्धतीने आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत आता याची कणिक ही छान अगदी जास्ती घट्टसरही नाही आणि अगदी जास्ती सैलसरही नाही, अशा पद्धतीने आपण आता छान मऊसूत अशी याची कणिक ही मळून घेऊया. आता आपली कणिक ही मळून झाल्यानंतर लगेच ह्या कणकेला आपण आता थोडंसं तेल लावून पुन्हा आणखी 2 ते 3 मिनटं छान मऊसूत होईपर्यंत हिला चोळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आता आपण दोघीही हाताने छान अशी कणिक ही मळून घेतली. जेवढी छान मऊसूत कणिक आपली राहील तेवढी अगदी बारीक असे आपले कानोले हे तयार होतात. म्हणून अगदी जास्ती घट्टसर मळून घेऊ नका, त्यामुळे थोडे रट असे आपले कानोले हे तयार होते. मऊसूत कणिक ही मळून झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटं आपण तिला रेस्ट करू दिले. त्यानंतर लगेच आता आपण अगदी छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार. आता आपल्याला कानोले हे किती लहान मोठे बनवायचे त्यानुसार आपण नेहमी पुरीसाठी जेवढा गोळा घेतो आता तेवढा गोळा मी घेतलाय. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण कंकेचे गोळे हे तयार करून घेऊया. ह्या पद्धतीने आता आपले संपूर्ण कंकेचे आता आपण गोळे हे तयार करून घेऊया. त्यानंतर गोळे तयार झाल्यानंतर लगेच आता आपण कानुले लाटायला घेणार आहोत. त्यासाठी इथे पाट घेतले. पाटाला आपण तेल लावून लाटणार आहोत. अजिबात पीठ वगैरे लावून लाटून घेऊ नका. तेलाने अगदी छान पातळ असे आपले कानोले हे तयार होतात. जेवढं शक्य आहे तेवढे अगदी पातळ असे आपण याची पोळीही लाटून घेणार आहोत. जर आपण अगदी थोडेसे जाडसर असे कानोले म्हणजे लाटून पोळी लाटून कानोले केले तर ते चवीत देखील फरक पडतो आणि पुन्हा थोडेसे असे अगदी रफ असे ते तयार होतात. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक अशी आपण याची पोळीही तयार करून घ्यायची. ह्या पद्धतीने मी तेल लावून आता अगदी बारीक अशी पोळी तयार करून घेतली. लगेच त्याच्यावरती अगदी थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि लगेच आपण आता हाफ सर्कलने असे करून घेतले. लगेच ट्रायंगल असा शेप देऊन घेतला. ह्या पद्धतीने आता आपले अगदी परफेक्ट असे फोल्ड तयार करून अगदी परफेक्ट असे आपले कानोले हे तयार झाले. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण कानोले हे तयार करून घेणार आहोत. चवीला अप्रतिम असे आपले हे कानोले तयार होतात. फक्त जेवढे शक्य तेवढे अगदी बारीक पोळी लाटून हे कानोले तयार करून घ्या. सहज अगदी बऱ्याच वेळ 2 ते 3 दिवस अगदी छान असे मऊसूत आपले हे कानोले हे राहतात. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण कानोले हे तयार करून घेऊया आणि त्यानंतर आपण एकाच वेळेस संपूर्ण हे वाफवून घेणार आहोत. तर आपल्या कानोले हे वाफवण्यासाठी इथे साईडला मी चाळणी घेतली. आपण चाळणीच्या जागेवरती डायरेक्ट इडली पात्रामध्ये देखील आपण करून घेतले तरी काही हरकत नाही. इडली पात्रामध्ये कसं असतं, एकाच वेळेस अगदी भरपूर असे आपले स्टीम होतात. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित रचून घेतले. अधूनमधून थोडीशी वाफ येण्यासाठी आपण जागाही सोडली, म्हणजे आपले जे कानोले ते अगदी छान असे शिजते. लय साईडला गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर ह्या पद्धतीने आपण चाळणी ठेवून वरती आता आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं मंद आचेवरती आता आपण याला छान असं वाफवून घेणार. आता आपले कानोले तयार होईपर्यंत आता आपण खीरसाठी लागणारे तांदूळ हे दळून घेणार आहोत. इथे मी अर्धा कप तांदूळ अर्धा तास असा मऊसूत असा भिजून घेतलाय. जर आपल्याला वेळ नसेल तर डायरेक्ट एक सिट्टी करून तांदूळ डायरेक्ट शिजून घेतला, त्याची देखील खीर बनवली तरी काही हरकत नाही. आता मऊसूत असा आपला तांदूळ भिजून झाल्यानंतर त्याच्यातलं पाणी हे नितळून घेतलंय आणि अगदी थोडंसं पाणी आपण आपला तांदूळ हा बारीक होण्यासाठी इथं मी ठेवलं आहे. तर यापेक्षा देखील आपण थोडंफार पाण्याचं प्रमाण जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. आता आपला हा तांदूळ अगदी बारीक न दळता थोडासा रवेदार असा आपण मिक्सरला बारीक याला फिरवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण छान रवेदार असं याचं पेस्ट तयार करून घेतली. ह्या पद्धतीने याची पेस्ट ही तयार करून घ्यायची. आता आपल्या इकडे जी खीरसाठी लागणारी तांदूळाची पेस्ट तयार झाली आणि तिकडे आपले कानोले देखील तयार झाले. तर आपण लगेच बघून घेऊया. अगदी परफेक्ट 4 ते 5 मिनिटांनंतर आपले अगदी परफेक्ट असे कानोले तयार झाले. हात लावून बघायचं वाटल्यास हाताला जर चिपकत असेल तर आपले कानोले हे शिजले नाहीत आणि अगदी सहज मऊ आपल्या हात चिपकत नसेल तर अगदी परफेक्ट असे आपले कानोले हे शिजून तयार. कलर देखील त्यांचा बदलतो, लगेच आपल्याला समजतं. लगेच चिमट्याच्या सहाय्याने ह्या पद्धतीने आपण आता कानोले काढून एकमेकांवरती न ठेवता खालची बाजू वरती ठेवून ह्या पद्धतीने आपण आता कानोले हे ठेवून घेणार. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. जर आपण एकमेकांवरती ठेवले तर लगेचच लगेच ते चिपकता, म्हणून थोड्या वेळानंतर ठेवलं तरी काही हरकत नाही. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण कानोले हे बनवून घेऊया. त्यानंतर खीर बनवण्यासाठी साईडला एक पातेलं ठेवले, त्यामध्ये लगेच आपण गॅस चालू करण्याच्या आधी जे मिक्सरला बारीक फिरून घेतलेलं तांदूळाची पेस्ट आपण यामध्ये आता टाकून घेऊया. आता लगेच आपला तांदूळ हा शिजेल तितपत आपण यामध्ये पाणी हे टाकून घेणार आहोत.
तर इथे अर्धा वाटी तांदूळासाठी 1 ग्लास पाणी मी आता घातलं आहे. डायरेक्टली जर तुम्हाला पाण्याची खीर आवडत नसेल तर डायरेक्ट दुधामध्ये देखील आपण तांदूळ शिजवून घेतला तरी काही हरकत नाही. तर लगेच आपण याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घातले आणि यानंतरच आपण आता गॅस हा चालू करून घेतला आहे. गॅस चालू झाल्यानंतर लगेच आपण एका चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित ढवळत आता हा तांदूळ आपण शिजवून घेणार आहोत. जर आपण काय बऱ्याच वेळेस काय होतं, आपण गॅस चालू करून देतो आणि हे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करत नाही आणि त्यामुळे तांदूळाची जी पेस्ट आहे त्याच्या लगेचच गाठी ह्या तयार होतात आणि त्यामुळे आपली जी खीर आहे ती व्यवस्थित तयार होत नाही. म्हणून पेस्ट ही व्यवस्थित एका ज्या भांड्यात आपल्याला खीर बनवायची त्या भांड्यात व्यवस्थित काढून घ्या आणि तिला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतरच आपण गॅस हा चालू करायचा, म्हणजे आपल्या अजिबात गाठी ह्या तयार होत नाही. आपला जो तांदूळ होता तो अगदी छान असा शिजून तयार झालाय. अजिबात गाठी वगैरे न होता अगदी परफेक्ट तांदूळ शिजल्यानंतरच आपण यामध्ये आता दूध घालणार आहोत. तर आता आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपल्याला कितपत आता आपली खीर ही घट्टसर किंवा पातळ हवी त्यानुसार आपण यामध्ये दूध घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही देखील आपण प्रोसेस संपूर्ण मंद आचेवरती करत आहोत, त्यामुळे आपली खीर एकसारखी अगदी छान स्मूथ अशी आपली खीर ही तयार होईल. तर आता आपण आपल्याला कितपत खीर हवी आहे आणि कशी हवी त्यानुसार आपण यामध्ये दूध हे घालून घेऊया. दूध घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण त्याला थोडं शिजवून घेतले. त्यानंतर पुन्हा मी आणखी थोडंसं दूध हे घातले. म्हणजे काय होतं, जसजसे आपले तांदूळ शिजत जातात तसतसे आपली खीर ही थोडीशी घट्टसर होते, म्हणून अगदी लागता लागता आपण यामध्ये थोडंसं दूध हे घालून घेतले. एकाच वेळेस देखील आपण अंदाजाने घालून घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता आपले दुधाला थोडंसं उकळ आल्यानंतर लगेच याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, लगेच साखर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी आपण वेलची पूडही घालून घेतली. वेलची पूड घातल्यानंतर देखील याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता 3 ते 4 मिनिटं मंद आचेवरती आपण पुन्हा ही खीर ही शिजवून घेणार आहोत. तर आपल्या खीरीला अगदी छान कलर येण्यासाठी याच्यामध्ये मी 4 ते 5 केशर काळ्या ह्या घातल्या. जर आपल्याकडे नसेल स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर मंद आचेवरती मी आता हिला 3 ते 4 मिनिटं आता शिजवून घेते. आता आपल्याला कितपत घट्टसर हवी त्यानुसार आपण थोडं जास्ती कमी शिजवून घेतली तरी उकळून घेतली तरी काही हरकत नाही. तर अगदी परफेक्ट अशी आपली आता खीर तयार झाली. त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि 1 चमचा तूप घालून पुन्हा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्या. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली चटपटीत अशी अगदी परफेक्ट अशी आपली खीर ही तयार आहे. तर इकडे आपले कानोले देखील तयार आहे आणि खीर देखील तयार आहे. अगदी परफेक्ट असं आपलं खान्देशी स्पेशल असे कानोले आणि तांदूळाची खीरही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. तर आपले कानोले अगदी मऊसूत कापसासारखे अगदी मऊसूत असे आपले कानोले हे तयार झाले. अगदी बनवायला सोपे आणि अगदी छान चविष्ट असे आपले कानोले हे तयार होतात. नक्की एक वेळेस ट्राय करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढे परफेक्ट असे आपले कानोले तयार आहे.